मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर शहरातील अगदी हाकेच्या अंतरावर असणारे श्री क्षेत्र आंबाचोंडी देवस्थान या ठिकाणी आहोत. अगदी 2 दिवसामध्ये नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आणि याच ठिकाणी दरवर्षी विजयसिंह दिखत यांच्याकडून या श्री क्षेत्र आंबाचोंडी जे काही रस्ता आहे, अवघड वळणाचा रस्ता आहे, मात्र या ठिकाणी त्यांच्याकडून रुंदीकरण केले जाते, या भागाची स्वच्छता केली जाते. आज या ठिकाणी स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली आहे आणि दरवर्षी या ठिकाणी त्यांच्याकडून स्वच्छता केली जाते. एकंदरीत पाहिलं तर हे काही जे आंबाचोंडीचा देवस्थानाचा भाग आहे, सर्व मंदिराला रंगरंगोटी करण्यात आली आहे आणि या ठिकाणी जर या ठिकाणी दूरवरून भाविक दाखल होतात. ह्या जर परिसर पाहिला तर निसर्गरम्य वातावरण आहे आणि या ठिकाणी आख्यायिका आहे की या ठिकाणी जे काही आंबाचोंडी देवीच्या बाजूला 12ही महिने या नदीला पाणी वाहत राहतं आणि या पाण्याचा स्पर्श कुठेतरी वरच्या भागाला परिसाला होतो आणि हे जर पाण्यामध्ये आंघोळ केली तर अशी या ठिकाणी पूर्वीच्या नागरिकाकडून माहिती सांगण्यात येते की जे काही आपल्या त्वचेला विकार होतात, आजार होतात, ते सर्व दूर होतात, अशी या ठिकाणी नागरिकांतून चर्चा केली जाते किंवा पूर्वीच्या नागरिकांतून सांगितलं जातं. या ठिकाणी जर पाहिलं तर पुढील नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात अगदी मराठवाड्यातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि या निसर्गाच्या जे काही सानिध्यामध्ये आपला वेळ घालतात आणि या ठिकाणी अगदी आपल्या मोठ्या भावनेने आपल्या देवीचे दर्शन घेतात. श्री क्षेत्र आंबाचोंडी देवस्थानाचे या ठिकाणी पुजारी आहेत. या वर्षाचा नवरात्र उत्सव कशा प्रकारे होणार आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी तयारी पूर्ण झाली, दरवर्षी कसे प्रकारे भाविक येतात, यावेळेचा जे काही उत्सव आहे कशा प्रकारे पार पडणार आहे, आपण या ठिकाणी जे काही पुजारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बाबा, प्रथम नाव सांगा तुमचं.
मी शंकर आनंदराव पुजारी, आंबाचोंडी देवीचे आम्ही वाडवडिलापासून वंश परंपरेनं पूजा करतो.
कसा उत्सव होतो साजरा?
हा उत्सव आम्ही आमच्या जवळजवळ 4 ते 5 पिढ्यापासून, आज 5वी पिढी आमची ही, या 5 पिढ्यापासून आम्ही या देवीची सेवा, साफसफाई, स्वच्छता, दिवाबत्ती सगळं आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहोत.
जे काही या ठिकाणी भाविक येतात, कशा प्रकारे त्यांचे अनुभव आहेत देवीविषयी?
देवीचे हे देवी नवसाला पावणारी देवी म्हणून गणल्या जाते आणि महाराष्ट्रातून, परराज्यातून या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने दर्शनास या ठिकाणी येतात.
जे काही आंबाचोंडीचं देवस्थानाचे मंदिर आहे, किती वर्षापासून या ठिकाणी असा उत्सव साजरा होतो?
हे उत्सव, हे देवीचं मंदिर अनादिकालापासूनच आहे आणि या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता प्रभू या अगस्त्य ऋषींच्या सांगण्यावरून या ठिकाणी आले होते आणि त्यांनी देवीला या ठिकाणी अभिषेक वगैरे केलेला होता.
जी काही आज ही तयारी करण्यात आली, जैन तयारी आहे, पूर्ण रंगरंगोटी करण्यात आली आहे आणि नंतर या ठिकाणी रस्त्याचं
हो.